रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. देवतामध्ये जर कोणाला सर्वात दयाळू मानलं जातं तर ते भगवान शिव आहेत. परंतु जर कोणी चूक केली तर त्यांच्यापेक्षा जास्त रागही कोणाला येत नाही. भगवान शिव इतके निष्पाप आहेत की भक्तांनी त्यांना खऱ्या मनाने जर हाक मारली तर त्यांच्या मनोकामना नक्कीच पूर्ण करतात. म्हणून त्यांना भोले बाबा असं देखील म्हटलं जातं. अशा या महादेवाची पूजा करायला आपण अत्यंत घाबरत असतो, कारण की ते जेवढे भोले आहेत तेवढेच ते जास्त रागीट देखील आहेत. जर घरामध्ये शिवलिंग आहे तर ते कुठे ठेवावे, शिवलिंग घरात कसे ठेवावे, शिवलिंग घरात स्थापन करत असताना कोणती काळजी घ्यावी, घरात शिवलिंग नेमकं किती आकाराचं असावं, त्यासोबतच नंदी असावा का किंवा साप असावा का, शिवलिंग घरात असेल तर कोणत्या चुका करू नयेत. जर तुम्ही शिवलिंग चुकीच्या दिशेला ठेवले किंवा त्याच्या बाबतीत काही चुका झाल्या तर नक्कीच भगवान महादेवांच्या क्रोधाला सामोरं जावं लागेल आणि त्यामुळेच घरामध्ये कोणतंही कार्य धड होत नाही, कोणत्याही कार्यामध्ये यश येत नाही, त्यांचा आशीर्वाद आपल्याला लाभत नाही. त्यासाठी आपण नित्यनियमाने भगवान महादेवांची पूजा करायला लागते. तर त्यासाठी शिवलिंग घरात असेल तर नक्की कोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी. अगदी 99% लोक काही जे आहेत तर त्या चुका करतात, तर त्याबद्दलची परिपूर्ण माहिती देणारा हा व्हिडिओ आहे. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ नक्की संपूर्ण पहा, याचा तुम्हाला खूप सारा फायदा होईल आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. महादेवाची पिंड घरामध्ये असेल किंवा जर तुम्हाला महादेवाची पिंड घरामध्ये स्थापन करायची असेल तर महादेवांची सेवा करायची असेल, परंतु तुमच्या मनामध्ये अनेक प्रश्न असतील तर तुम्ही घाबरून जात असाल तर हा व्हिडिओ नक्की पूर्ण पहा आणि व्यवस्थित विचार करा. तुम्ही घरामध्ये महादेवाची पिंड स्थापित करू शकता. फक्त हे सगळे जे नियम आहेत तर ते जर आपण पाळले आणि नियमानुसार महादेवांची पूजा जर केली तर नक्कीच त्यांच्यासारखा दुसरा देव नाही जो लवकर पावतो आणि लवकर भक्तांच्या मनोकामना पूर्ण करतो. नवीन शिवलिंग घरामध्ये आणत असताना ते शिवलिंग तुम्ही सोमवारी महाशिवरात्रीला अशा शुभ दिवशी खरेदी करून आणू शकता. त्यानंतर बघा, शिवलिंग तुम्ही घरामध्ये खरेदी करून आणल्यानंतर त्याची प्राणप्रतिष्ठाही केली जात नाही, कारण की शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा ही मंदिरामध्ये केली जाते, घरात केली जात नाही. त्यासाठी तुम्ही नवीन शिवलिंग खरेदी करून आणलं असेल तर त्याची प्राणप्रतिष्ठा आपल्याला चुकून देखील करायची नाही. शिवलिंग आपण केवढं खरेदी करावं तर बघा, शिवलिंग खरेदी करत असताना ते नर्मदा नदीच्या दगडापासून जे बनवलेलं असतं तर ते शिवलिंग खरेदी करणं अत्यंत शुभ मानलं जातं. याशिवाय जे काही पारस शिवलिंग असतं म्हणजे जे काचेसारखं शिवलिंग असतं तर ते देखील तुम्ही खरेदी करून घरामध्ये आणणं अत्यंत शुभ मानलं जातं. याशिवाय बघा, पितळेचे जे शिवलिंग असतं तर ते शिवलिंग देखील घरामध्ये ठेवावं. शक्यतो तुम्ही देवघरासाठी देवारामध्ये शिवलिंग ठेवणार असाल तर ते तुम्ही नक्कीच पितळेचं शिवलिंग घ्यावं, देवघरामध्ये नक्की स्थापन करावं, ते अत्यंत शुभ असतं, त्यांच्याबद्दल आपल्याला जास्त धोका देखील नसतो. तर बघा, शिवलिंग खरेदी करत असताना त्याचा आकार केवढा असावा, शिवलिंग खरेदी करत असताना त्याचा आकार आपल्या अंगठ्या इतकाच असावा. या आकारापेक्षा जास्त मोठं शिवलिंग देवघरामध्ये ठेवता कामा नये, कारण की शिवलिंग हे जास्त संवेदनशील असतं. त्यामुळे घरामध्ये लहान आकाराचं शिवलिंग ठेवलं जातं. शिवलिंगामधून एक उष्ण ऊर्जा बाहेर पडत असते आणि त्या ऊर्जेला शांत करण्यासाठी त्याच्यावरती बघा पाण्याचा अभिषेक केला जातो. आणि जे मंदिरामध्ये मोठे मोठे शिवलिंग असतात तर ते बघा इतर देवतेंपेक्षा महादेवांच्या पिंडीची पूजा ही 4 प्रहरी केली जाते. त्यावरती पाण्याचा अभिषेक, जलाभिषेक, इतर वस्तूंचा अभिषेक केला जातो. आपल्याला घरामध्ये एवढं करणं जमत नाही, त्यासाठी तुम्ही जर महादेवाची पिंड घरामध्ये आणणार असाल किंवा तुमच्या घरामध्ये असेल तर तिचा आकार हा अंगठ्यापेक्षा कमी असावा, असं शिवलिंग घरामध्ये ठेवलं जातं. याची आपण नित्यनियमाने पूजा करावी लागते. शिवलिंग घरात असेल तर सकाळ संध्याकाळ तुम्हाला त्याच्यावरती जलाचा अभिषेक म्हणजे फक्त पाण्याचा अभिषेक करायचा आहे. जलाभिषेक करणं हे अत्यंत उत्तम आहे. तर बघा रोजच्या धावपळीमध्ये आपल्याला जर जमत नसेल तर अशाने फक्त सोमवारी, प्रदोष, शिवरात्री, महाशिवरात्री अशा दिवशी तुम्ही शिवलिंगावरती अभिषेक केला तरीसुद्धा चालेल. शिवपिंडीवरती जलाभिषेक म्हणजे फक्त पाण्याने अभिषेक केला तरीसुद्धा महादेव अगदी लवकर प्रसन्न होतात. घरामध्ये शिवलिंग असेल तर सोमवारी का होईना कच्च्या दुधाने त्यावरती अभिषेक करू शकता. कच्चं दूध घ्या. बघा शिवलिंगावरती कधीही गरम केलेलं दूध घातलं जात नाही किंवा शिवलिंगावरती तापवलेलं दूध देखील घातलं जात नाही, ते देखील व्हायचं नाही. हा देखील नियम आपल्याला नेहमी लक्षात ठेवायचा आहे. तापवलेलं दूध जे आहे तर ते शिवलिंगावरती अर्पण केलं जात नाही किंवा जे पॅकेट दूध असतं ते सुद्धा आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायचं नाही, त्याने अभिषेक करायचा नाही, कारण की पॅकेट दूध जे आहे तर ते अगोदरच तापवलेलं असतं, त्यासाठी पॅकेट दूध वापरायचं नाही. शक्यतो गाईचं दूध वापरलं तर अतिउत्तम होईल, परंतु दूध हे कच्चं असावं. त्यानंतर आपण शिवलिंगावरती फक्त जलाचा अभिषेक केला तरीसुद्धा चालतो. शिवलिंगावरती जे काही आपण अभिषेक करतो तर ते बघा आपण सर्व देवी देवतांच्या मूर्तीवरती अभिषेक केल्यानंतर जे तीर्थ आहे तर ते तीर्थ आपल्याला घ्यायची सवय असते, परंतु जेव्हा तुम्ही शिवलिंगावरती अभिषेक करत असाल तर तेव्हा ते अभिषेक केलेलं पाणी किंवा तीर्थ तुम्ही पिऊ नये, कारण की असं म्हटलं जातं की शिवलिंगावरती वाहिलेल्या कोणत्याही वस्तू, शिवलिंगावरती चढवलेल्या कोणत्याही वस्तू प्रसाद म्हणून आपण खाऊ नये, असं देखील शास्त्रामध्ये सांगितलं जातं. तर महादेवाची पिंड देवघरामध्ये नक्की कुठे ठेवावी? महादेवाची पिंड देवघरामध्ये ठेवत असताना गणपती बाप्पांची जी मूर्ती आहे तर ती महादेवांच्या पिंडीच्या उजव्या हाताला गणपती बाप्पांची मूर्ती असावी, गणपती बाप्पांच्या डाव्या हाताला आपल्याला महादेवाची पिंड ठेवायची. तर बघा महादेवाची पिंड तुम्ही जे सगळे तुमचे देवी देवता तुम्ही ठेवणार आहात तुमचे जे काही पहिल्या पायरीवरती आपले कुलदैवत इष्टदैवत असतात आणि त्यानंतर इतर देवता दुसऱ्या पायरीवरती तुम्हाला ठेवायचे आहे. दुसऱ्या पायरीवरती तुम्हाला महादेवाची पिंड सर्वात खालच्या पायरीवरती ठेवायची आहे, म्हणजे दुसऱ्या सगळ्या देवांच्या पुढे आपल्याला महादेवाची पिंड ठेवायची आहे. महादेवाची पिंड मागे ठेवून इतर देवता पुढे ठेवू नका. देवघरामध्ये महादेवाची पिंड ठेवत असताना ती पुढे ठेवावी. त्यानंतर अजून एक आपल्याला नियम पाळायचा आहे, तो असा की महादेवाची पिंड बघा बरेच जण काय करतात, तुळशीमध्ये ठेवतात. तर चुकून देखील तुम्ही तुळशीमध्ये महादेवाची पिंड ठेवू नका, कारण की महादेवाला तुळस ही वाहिली जात नाही. तुळशीमध्ये असतो तर तो शालिग्राम दगड असतो, तर ते महाविष्णूचे एक प्रतीक आहे. त्यामुळे शिवलिंग घरामध्ये तुळशीमध्ये ठेवत असाल तर ते तुळशीमध्ये ठेवू नका. शिवलिंग स्वच्छ करत असताना काही गोष्टींची काळजी आपण आवर्जून घेतली पाहिजे. इतर देवी देवतांच्या मूर्ती आपण जेव्हा स्वच्छ करतो तेव्हा ते अंगठ्याने आपण साफ करत असतो, परंतु शिवलिंग जे आहे तर ते अंगठ्याने साफ करायचं नाही, कारण की तुम्ही अंगठ्याचा वापर जो आहे तर तो शिवलिंग साफ करताना करू नये. तुम्ही बोटाने शिवलिंग जे आहे तर ते साफ करायचं आहे. अंगठा शिवलिंगाला लावू नये असं देखील म्हटलं जातं. हा नियम देखील आपण रोज पाळायचा आहे. सोमवारी वगैरे तुम्ही शिवलिंगावरती चंदनाने लेप करू शकता. शिवलिंगाला तुळस अजिबात व्हायची नाही. शिवलिंगाला हळदी कुंकू कधीही व्हायचं नाही. शिवलिंगाला भस्म लावलं जातं, गुलाल लावला जातो, हळदी कुंकू अजूनही अजिबात आपल्याला व्हायचं नाही. शिवलिंगाला पांढरं फूल व्हायचं आहे, बेलपत्र व्हायचं आहे. बेलाचं एक जरी पान शिवलिंगावरती वाहिलं तरी आपल्याला त्याचं शुभ फळ जे आहे तर ते अधिक पिठेने मिळत असतं. बेलपत्र शिवपिंडीवरती वाहत असताना बेलपत्र तोडल्यानंतर आपल्याला बेलपत्राच्या देठाला जी एक गाठ असते तर ती देखील काढून घ्यायची आहे. बेलपत्र हे नेहमी उलटं व्हायचं आहे, हा नियम देखील आपण लक्षात ठेवायचा आहे. सोमवारी प्रदोषला महाशिवरात्रीला शिवलिंगावरती तुम्ही बेलपत्र वाहू शकता. रोज बेलपत्र नाही मिळालं तरी देखील काहीही हरकत नाही. तुम्हाला कधी जेव्हा बेलपत्र भेटेल तेव्हा तुम्ही बेलपत्र वाहू शकता किंवा धोत्र्याचं फळ फूल शिवलिंगावरती आवडणाऱ्या ज्या काही वस्तू आहेत तर त्या वस्तू शिवलिंगावरती तुम्ही अर्पण करू शकता. बघा, घरामध्ये नेहमी महादेवाची पिंड ठेवायची आहे. फोटो देवघरामध्ये ठेवायचा नसतो. जर फोटो आपण घरामध्ये ठेवायचा असेल तुम्हाला तर शंकराच्या संपूर्ण कुटुंबाचा असावा, परंतु घरामध्ये फक्त शंकराचा म्हणजे महादेवांचा फोटो ठेवूच नये, कारण की असं म्हटलं जातं की महादेवाचा फोटो हा स्मशानात असतो आणि घरामध्ये जर महादेवांचा फोटो ठेवला असेल तर घराचं स्मशान होतं. त्यासाठी आपण घरामध्ये महादेवांचा फोटो कधीही ठेवू नका. महादेवाची पिंड स्वरूपामध्ये पूजा केली जाते. पिंडामध्ये त्यांचं संपूर्ण कुटुंब असतं आणि महादेवांची एकट्याची पूजा करायची नसते, ती कुटुंबासोबतच केली जाते. आणि जी पिंड असते तर ती आपल्या त्या पिंडीमध्ये त्यांचं संपूर्ण कुटुंब असतं, त्यासाठी महादेवाची पिंड पूजली जाते. कधीही महादेवांचा फोटो पूजला जात नाही. तुमच्या घरामध्ये जर फोटो ठेवायचा असेल तर घरामध्ये फोटो शक्यतो ठेवूच नका. ठेवायचा असेल तर संपूर्ण कुटुंबाचा असावा, हा नियम तुम्ही पाळू शकता.
हा नियम देखील आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. तुम्ही देवघरामध्ये शिवलिंग जर स्थापित केलं असेल तर त्याची जागा आपल्याला वारंवार बदलायची नाही. एकाच ठिकाणी आपल्याला हे शिवलिंग ठेवायचं आहे. शिवलिंगाची जागा कधीही सारखी सारखी बदलू नये. याशिवाय घरामध्ये शिवलिंग असेल तर शिवलिंग कधीही एकटे ठेवू नका. शिवलिंगा शेजारी गणपती बाप्पांची मूर्ती व माता पार्वतीची मूर्ती असावी लागते. तर बघा, घरामध्ये जी अन्नपूर्णा असते तर ती अन्नपूर्णा माता ही महादेवांची बायको पार्वतीचं रूप आहे. त्यासाठी महादेवांच्या पिंडीजवळ अन्नपूर्णा मातेची मूर्ती जी आहे तर ती तुम्ही ठेवू शकता. याशिवाय गणपतीची मूर्ती देखील आपण या देवघरामध्ये ठेवायची आहे. त्यामुळे महादेवाची पिंड ही एकटी राहत नाही. महादेवाच्या पिंडीच्या डाव्या हाताला आपल्याला अन्नपूर्णा मातेची मूर्ती स्थापन करायची आहे. याशिवाय बघा, आपल्याला प्रश्न पडतो की आपण जेव्हा शिवलिंग घरामध्ये शिवपिंड आणतो आणि महादेवाची पिंड घरामध्ये आणल्यानंतर महादेवाच्या पिंडीवरती नाग असावा का किंवा नंदी असावा का, असे प्रश्न देखील आपल्या मनामध्ये येतात. तर महादेवाच्या पिंडीवरती नाग नसावा, शिवाय महादेवाच्या पिंडीसमोर नंदीही नसावा. फक्त महादेवाची पिंड असावी. नंदी हा नेहमी मंदिराच्या बाहेर असतो, तो देवघरामध्ये नसावा. याशिवाय असं देखील सांगितलं जातं की घरामध्ये एकापेक्षा अधिक शिवलिंग आपण देवघरामध्ये कधीही ठेवायचे नाहीत, असं शिवपुराणामध्ये देखील सांगितलं जातं. म्हणून जर आपल्या घरामध्ये एकापेक्षा जास्त शिवलिंग असल्यास त्वरित ती बाजूला करा, एखाद्या ज्योतिषाचा सल्ला घ्या आणि ते जास्तीचं शिवलिंग मंदिरामध्ये नेऊन ठेवा किंवा नदीमध्ये विसर्जित करा. नेहमी महादेवांचा अभिषेक करताना महादेवांचा अभिषेक हा दुधाने, तुपाने, पाण्याने, मधाने, पंचामृताने किंवा याचं मिश्रण करून पंचामृताने तुम्ही करू शकता. पंचामृत अमृत अर्पण केल्यानंतर आपण पुन्हा एकदा पाण्याने अभिषेक करायचा आहे. पंचामृताचा अभिषेक करत असला तरी देखील सर्वात आधी पाण्याचाच अभिषेक आपल्याला करायचा आहे. त्यानंतर पंचामृत किंवा तुम्ही कोणत्याही वस्तू वापरून देवाचा अभिषेक करणार असाल तर त्यानंतर सर्वात शेवटी स्वच्छ पाण्याने पुन्हा अभिषेक करायचा आहे. त्यानंतर स्वच्छ कपड्याने शिवलिंग पुसून देवघरामध्ये ठेवायचं आहे. शिवलिंगाला महादेवाला पांढरी गंध गोळी म्हणजे महादेवाला भस्म आपण ज्याला म्हटलं जातं तर ते लावायचं आहे. कुंकू अजिबात लावायचं नाही, हळद देखील व्हायची नाही. तुम्ही महादेवांवर पांढऱ्या अक्षदा वाहू शकता, रंगीत अक्षदा महादेवाच्या पिंडीवरती व्हायच्या नाहीत. महादेवांची पूजा झाल्यानंतर महादेवाच्या पिंडीवरती तुम्ही बेलपत्र व्हायचं आहे. महादेवाच्या पिंडीवरती तुळशीपत्र कधीही व्हायचं नाही. महादेवाला पांढरं फूल व्हायचं आहे, जसं की सोनचाफा असेल, धोत्र्याचं फूल असेल किंवा फळ असेल, बेलाचं फळ असेल किंवा गोकर्णीचं फूल असेल तर ही फुले तुम्ही महादेवांना वाहू शकता. देवघरामध्ये कधीही तुटलेलं भंगलेलं असं शिवलिंग ठेवायचं नाही. असं शिवलिंग आपण त्वरित आपल्या नदीमध्ये प्रवाहित करायचं आहे, त्या पाण्यामध्ये ते सोडून द्यायचं आहे.
घरातील देवघरामध्ये कधीही तुटलेली भंगलेली मूर्ती ठेवू नये. जी मूर्ती तुटलेली असते तर ती ताबडतोब घरातून बाहेर काढायची आहे. विसर्जन करणं हे महत्त्वाचं आहे. ती मूर्ती नदीमध्ये विसर्जन करावी, अन्यथा पिंपळाच्या झाडाखाली ठेवावी. तुटलेल्या किंवा भंगलेल्या मूर्ती देवघरामध्ये ठेवणं हे अशुभतेचं लक्षण मानलं जातं. जीवनामध्ये सुख समृद्धी यावी अशी प्रत्येकाची अपेक्षा असते. यासाठी परिश्रमाला अध्यात्माची जोड दिली जाते. घरातील देवघर ही संबंधित कुटुंबातील सदस्यांच्या उपासनेची जागा असते. नित्य उपासनेमुळे जीवनातील अडथळे, अपयश दूर होतं असं देखील मानलं जातं. त्यामुळे देवघरामध्ये वास्तुशास्त्राच्या नियमानुसार देवी देवतांच्या मूर्ती आणि फोटो असायलाच हव्यात. त्यामुळे उपासनेचे योग्य फळ आपल्याला मिळण्यास मदत होते. देवघरामध्ये मोठ्या आकाराच्या किंवा भंगलेल्या मूर्ती कदापि नसाव्यात असं वास्तुशास्त्र सांगतं. आज आपण शिवलिंगाविषयी बरीचशी माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल किंवा फायदेशीर वाटला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. भेटूया अशाच एखाद्या ज्ञानवर्धक व्हिडिओसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. ओम नमः शिवाय.